आहे. एक आमदार म्हणून काय प्रतिक्रिया आहे आपली?
अ, निश्चितपणाने या महाराष्ट्रामध्ये सगळे मराठी माणूस एकत्र राहणं, मराठी माणसं एकत्र राहणं आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण त्यांच्या आयुष्यभरामध्ये मराठीसाठी आणि महाराष्ट्रासाठी आपलं संपूर्ण जीवन वेच वेचलं आणि अलीकडच्या काळामध्ये जे राजकारण चालू आहे ते राजकारणाच्या माध्यमातून मराठी मराठीमध्ये जे भेद निर्माण करून जे प्रकार चालू होतं त्यासाठी कुठेतरी एक आज मजबूत अशी चपराक या ठिकाणी लागलेली आहे. सगळ्या मराठी माणसांमध्ये आनंद आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि खऱ्या अर्थाने ही ताकद मराठीची आज एकदा पुन्हा एकदा जनमानसाच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते.
पालिका निवडणुकीत दोन बंधू एकत्र दिसले.
आज महाराष्ट्राची काळाची गरज आहे सगळ्या मराठी माणसाने एकत्र राहणं, एकत्र पुढे ही स हे टिकवणं हे फार गर गरजेचं आहे. ते कारण महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची प्रतिष्ठा ही कायम ठेवणं ही खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी आहे. त्याचं कारण जेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या राज्यामध्ये एकशे सहा हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, त्याची जर कुठे आपल्याला जाण ठेवायची असेल, त्याची जर कुठे आपलं कर्तव्य पार पाडायचं असेल तर सगळ्या मराठी माणसांना एकत्र राहण्याची फार गरज आहे.
Thank you.